मोत्याच्या हारापेक्षा घामांच्या धाऱ्यांनी मनुष्य अधिक शोभून दिसत असतो. तर आत आत्ताच्या पिढीमध्ये, आत्ताच्या काळामध्ये महिलांना मोत्याच्या हारापेक्षा स्वतःला सक्षम आणि सिद्ध होण्यासाठी, एक इंडिपेंडंट होण्यासाठी होण्याची गरज आहे. तर एखादी स्वप्न आपण बघू शकतो, तर ते पूर्ण करण्याची क्षमतासुद्धा आपल्यामध्ये असते. तर हाय, हॅलो, जय महाराष्ट्र ताईंनो, कशा आहात? मजेत ना? तर मी भाग्यश्री पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की आपण हार्डवर्क तर करतोच, हार्डवर्कसोबतच स्मार्ट वर्कसुद्धा कसं करायचं. कारण एखादी परीक्षा पास करण्यासाठी, कोणतंही स्वप्न पूर्ण करण्यासाठी, काहीतरी स्वतःसाठी मिळवण्यासाठी जेव्हा आपण प्रयत्न करतो तेव्हा त्या हार्डवर्कसोबतच स्मार्ट वर्कसुद्धा महत्त्वाचं असतं. कारण कितीही आपण जर मेहनतच करत बसलो पण त्याचा जर आपल्याला दिशा जर व्यवस्थित व्यवस्थित माहीत नसेल तर आपण त्याला त्या मेहनतीला अर्थच नसतो. त्यासाठी तर आपण तलाठी भरती म्हणून म्हणा किंवा मग पोलीस भरती म्हणा, कोणतीही सरळ सेवेची किंवा मग एक्झाम तुम्ही देत असाल तर त्यामध्ये हार्डवर्कसोबतच स्मार्ट वर्कसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर ते स्मार्ट स्मार्ट वर्क कसं करायचं मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, माझं जर मोटिवेशन तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा चॅनलला. तुमच्या एक सबस्क्राईबनी, एका लाईकनी मला खूप आनंद मिळतो, मला मोट मलासुद्धा मोटिवेशन मिळतं. तर त्यासाठी तुम्ही नक्की चॅनलचा सहभागी व्हा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्मार्ट वर्क कसं करायचं हे मी तुम्हाला सांगत होते. तर समजा आपण गृहिणी आहोत आणि आपल्याला तर प्रत्येक जबाबदारी ही असणारच आहे, त्याला तर आपण नकार देऊ शकत नाही. तर त्यासाठी घरची जबाबदारी, मुलं सर्व सांभाळूनसुद्धा जेवढा आपल्याला वेळ मिळतो त्या वेळेतच आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर त्या अभ्यासामध्ये कसं स्मार्ट वर्क करायचं, तर आपल्याकडं सरळ सेवेचे आहेत चारच सब्जेक्ट. तर चार सब्जेक्टमध्ये आपण हे लक्षात ठेवायचं की आपले वीक सब्जेक्ट कोणते आहेत आणि जे आपल्याला चांगले सब्जेक्ट कोणते आहेत, म्हणजे स्ट्रॉंग सब्जेक्ट कोणते आहेत. तर शक्यतो सर्वांनाच मॅथ आणि इंग्लिश हे कठीण जात असेल, तर माझे तर विषय तेच कठीण आहेत. तर या चार सब्जेक्टपैकी आपल्याला तीन सब्जेक्ट एकदम पक्के करायचे आहेत, ज्याचे म्हणजे फुल ऑन पैकीच्या पैकी आपल्याला मार्क्स मिळतील. जसे की मराठी, जी के जी एसमध्ये सुद्धा मिळू शकतात, थोडंसं स्मार्ट वर्कनं आपल्याला अभ्यास करावा लागतो. त्यानंतर मॅथ रिझनिंगचा तर विषयच नाही, जर त्याची चांगली प्रॅक्टिस केली तर पंचवीसपैकी पंचवीससुद्धा मार्क्स कुठेही गेलेले नाहीत. हे तीन विषय जेव्हा आपण पक्के करतो तेव्हा उरला एकच विषय जो आपल्याला इंग्लिश, तर तो ग तेवढा फ समजत नसेल तर बऱ्याच जणांचा असेल, तसं माझाही प्रॉब्लेम आहे पर्सनलीसुद्धा. तर त्याच्यामध्ये आपण ॲव्हरेज मार्क्स आणायचे, म्हणजे सरासरी मार्क्स आणायचे. आपल्याला पंचवीसपैकी जर त्याच्यामध्ये पंधराच्या आसपास जरी पडले तरी भरपूर होतात. पण हे लक्षात ठेवायचं की आपण ज्या आपले जे स्ट्रॉंग पॉईंट आहेत त्यांना अजून स्ट्रॉंग करायचं, रोज जास्तीत जास्त त्यांचा अभ्यास करायचा आणि ह्या एका विषयात सरासरी करायचा. आपल्याला स्कोर, आपल्याला कोणत्याही विषयामध्ये आपल्याला पी एच डी करायची नाही हे लक्षात ठेवायचं. एकच पुस्तक आपण आठ आठ दिवस, दहा दहा दिवस जर वाचत बसलो तर इतर विषयांना आपल्याला वेळ द्यायला मिळणार मिळणारच नाही. आपल्याला विषय हा मराठी आवडतीचा आहे तर आपण तोच विषय घ्यायचा, किंवा मग मॅथ रिझनिंगच आवडते त्याच्यातच मजा येते तर तेच करायचं, असं नाही करायचं. तर आपल्याला चार सब्जेक्ट आहेत, चारींनासुद्धा घेऊन चालावंच लागेल, कारण कोणताही सोडता येत नाही. हां, तुम्ही कमी जास्त करू शकता ते चालेल, पण एकदम स्किपच केलं तर नाही चालणार, कारण दिलेला आहे तो विषय, त्याचं काहीतरी महत्त्व आहे, तर तो आपल्याला कंटिन्यू करावाच लागणार आहे. त्याचबरोबर स्मार्ट वर्क स्मार्ट वर्क म्हणतात तर कोणतेही ज जे दहा वर्षापासून अभ्यास करतात, जे पाच वर्षापासून अभ्यास करतात, जेव्हा आपण अभ्यासाला सुरुवात करतो तर आपल्या चुकामधूनच आपल्याला समजतं की समजा आपण एखाद्याने सुरुवात केली आहे दोन हजार समजा आता सुरुवात केली आणि त्याला दोन वर्षापर्यंत यशच मिळालं नाही, तर दोन वर्षामध्ये जो ते अभ्यास करतो तर त्याला स्वतःला समजते की आपण कुठं कुठं चूक केली, तर त्या चुकातून तो शिकतो आणि पुढे जाऊन सक्सेस होत असतो. तर त्यासाठी आपण हे लक्षात ठेवायचं आणि अभ्यास करत असताना तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की सिलेबस आणि प्रिव्हियस क्वेश्चन हे परीस परीक्षेसाठी खूप खूपच महत्त्वाचे आहेत. एक वेळेस आपण <clears throat> पुस्तक वाचलं नाही तरी चालेल, पण आपल्याला सिलेबस वाचणं खूप गरजेचं आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगतच असते की प्रिव्हियस क्वेश्चन घ्या, त्यानंतर सिलेबस घ्या, हेच एक कॉपी करून स्वतःजवळ ठेवा. तर हे सुद्धा एक स्मार्ट वर्कचाच भाग आहे, कारण त्याच्यातूनच आपल्याला जेव्हा आपण पॉईंट वाचत जेव्हा सिलेबस काढतो, जेव्हा प्रिव्हियस क्वेश्चन वा वाचतो तेव्हा लक्षात घ्यायचं की आपण वाचत असताना तर दहा मागच्या दहा वर्षाच्या जेव्हा प्रश्नपत्रिका आपण वाचतो ना, त्याच्यातून आपल्याला लक्षात ठेवायचं की मिनिमम क्वेश्चन आणि मॅक्झिमम क्वेश्चन कशावर पडतात. समजा आता वित्त आयोगावर दरवर्षी जर एक क्वेश्चन दोन क्वेश्चन जर येत असतील तर एक वित्त आयोग हा पॉईंट आपल्याला एका वेगळ्या वेगळ्या पॉईंट वेगळ्या वहीमध्ये किंवा आपल्याला एखाद्या नोट्समध्ये लिहून ठेवायचा. त्यानंतर एखादी कलम जर दर प्रत्येक पेपरमध्ये विचारत असेल ती कलम, एखादा आयोग, त्यानंतर राष्ट्रपती, असं कोणताही जरी असेल पॉईंट ज्याच्यावरती दरवर्षी एकतरी प्रश्न असतोच, असा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा, वेगळा लिहून ठेवायचा आणि त्याच्यावर जास्तीत जास्त अभ्यास करायचा. तर हे एक आपल्याला स्मार्ट वर्कचाच भाग आहे, कारण हे स्मार्ट प्रत्येक जो अभ्या लवकर सक्सेस होतो, म्हणजे एखाद्याला एकाच वर्षामध्ये पोस्ट मिळते, एखाद्याला दोन वर्षामध्ये मिळते, तर ते जे म्हणतात ना की मी हार्डवर्क बरोबर स्मार्ट वर्कसुद्धा केलं, कारण स्मार्ट वर्क हे खूपच महत्त्वाचं आहे. आत्ताच्या यश आत्ता जर यश मिळवायचं असेल तर जेवढं आपण हार्डवर्क बरोबर स्मार्ट वर्क कराल तेवढं आपल्याला लवकर सक्सेस मिळण्याचे, कधी पोस्ट मिळण्याचे, कोणतंही आपल्याला जे हवं आहे आपल्या आयुष्यामध्ये ते मिळवण्यासाठी हार्डवर्क बरोबर स्मार्ट वर्कसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर हे सुद्धा लक्षात ठेवायचं. नंतर घर सांभाळून, मुलं सांभाळून, सर्व जबाबदारी सांभाळून एक वर्किंग वुमन असेल किंवा मग एक Housewife असेल तर त्यांना थोडंसं अवघड जातं, पण अशक्य असं नाही, आपण शक्य त्याला करू शकतो. आपल्या मेहनतीच्या बळावर, आपल्या आपल्या जेवढी आत्मश आत्मशक्ती आहे स्वतःची, तर एक स्त्री काही करू शकते. याचं तर खूप उदाहरणं आहे, ते जर देत बसले तर अख्खा दिवस आणि एक व्हिडिओसुद्धा कमी पडेल. तर आपण जर स्वप्न बघू शकतो तर ते पूर्ण करण्याची क्षमतासुद्धा आपल्याला दिली आहे आणि त्या क्षमतेचा वापर करायचा आणि जास्तीत जास्त अभ्यासाला वेळ द्यायचा. आणि स्मार्ट वर्क म्हणून मी तुम्हाला अगोदरच सांगते, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की स्मार्ट वर्क करा, त्यानंतर प्रिव्हियस क्वेश्चनचा जास्तीत जास्त अभ्यास करा, सिलेबसची एखादी कॉपी तुम्ही जवळ ठेवा आणि ती दिवसातून एक वेळेस तरी डोळ्याखालून जाऊ देत जा. तर त्याचबरोबर मी तलाठी भरतीमध्ये कोणते कोणते बुक वापरावे आणि कसा अभ्यास करावा याचा एक अगोदरसुद्धा व्हिडिओ टाकला आहे, ते एंड स्क्रीनलासुद्धा येईल, ते तुम्ही बघून घ्या. त्यानंतर सोशल मीडियाचा वापरसुद्धा करून कसा अभ्यास करू शकतो याविषयीसुद्धा मी एक छोटासा व्हिडिओ टाकला आहे. तर असं जेव्हा आपल्याला वेळ मिळतो ना की त्या वेळेसच आपण युटिलाइज करायचा आणि त्याच्यातूनच आपल्याला अभ्यास करायचा आणि एक पोस्ट नक्की मिळवायची आहे.
तर मी जसं रेग्युलरली अभ्यास करण्याचा प्रयत्न करते आणि प्रत्येक थोडा थोडा वेळ स्वतःसाठी काढत असते, स्वतःच्या अभ्यासासाठी काढत असते, तसं तुम्हीही काढा. तर माझं मोटिवेशन कसं वाटतं आणि मी सांगलेली व्हिडिओ तुम्हा व्हिडिओच्या माहि माध्यमातून माहिती कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. मी छोटीशी जर्नीची सुरुवात केली आहे, मला जर्नीमध्ये सपोर्ट करा आणि इतरांपर्यंत हे व्हिडिओ पाठवत चला आणि चॅनलला लाईकसुद्धा करत चला. तर <clears throat> स्मार्ट वर्कचं मी जे तुम्हाला सांगत होते ते हेच की कारण आपण एकच आपल्याला कोणत्याही विषयात पी एच डी करायची नाही हे मी तुम्हाला नेहमी सांगत असते. आजही सांगते की आपल्याला फक्त आपल्याला एक पोस्ट मिळवण्यासाठी किती मार्क्स हवेत तेवढे मार्क्ससाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि समजा दहाच पोस्ट आहेत तर दहाच जागा निघाल्यात समजा, तर त्या दहा मार्क दहा जागेमध्ये एवढ्याच जागा आहेत तेवढं त्या दहा जागेला फोकस करण्यापेक्षा त्या दहामध्ये एक जागा आपली आहे या गोलकडे फोकस करायचा असते. दहाच जागा आहेत, किती खूप फॉर्म येत नाहीत किंवा फॉर्म येतात, असं जे आपण स्वतःचे जे अनामिक विचार करतो तर ते नाही करायचे. ते दहा आहेत ना, दहामधली एक पोस्ट माझीच आहे असं लक्षात ठेवायचं आणि अभ्यासाला सुरुवात करायचं. तर हे एक मी तुम्हाला सांगणार होते की जागा कमी आहेत म्हणून आपल्याला थोडंसं डिमोटिवेट होतं किंवा मग आपल्याला ला मिळेल नाही मिळेल. आपण अभ्यास जर चांगला केला, चांगला जर सराव केला, चांगलं जर पेपर सोडवला तर आपला पोस्ट मिळेल हे आपल्याला स्वतःचा आत्मविश्वास असला पाहिजे की नाही, एक पोस्ट माझीच आहे आणि मी ती मिळवणारच, काहीही करून मिळवणार, मला करायचं आहे तर करायचं. पण ठाम असायला पाहिजे की हां, हे नाही करायचं ना तर करायचंच आहे मला आणि मी नक्कीही मिळवणारच आणि मिळवल्याशिवाय शांत बसायचं नाही. आता अजून एक गोष्ट, तर मी तलाठी भरती करू का मी पोलीस भरती करू का मी इतर कोणती परीक्षा करू? तर सरळ सेवेमध्ये बऱ्याचशा पोस्ट येतात, तर त्या सरळ सेवेचा जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपण एखाद्या हाय लेवलनी करायचा, म्हणजे त्याच्याला आपण तलाठ्याचा जर अभ्यास केला त्याच्यामध्ये बऱ्याचशा एक्झाम कव्हर होत असतात, थोडाफार फर फरक असतो, उन्नीस बीस होत असतं, पण लक्षात ठेवायचं की आपण असं तुम्हाला जर सध्या आता पोलीस भरतीची तर ॲड पडली तर तुम्ही लगेच त्या त्याच्याविषयी रिलेटेड पुस्तक बघणार आणि ह्याच्याविषयी एखादी मग महानगरपालिकेची पडली तर त्याच्याविषयी, एखादी वन विभागाची पडली तर त्याच्याविषयी, असं नाही करायचं. एकाच पोस्टला टार्गेट करा, म्हणजे आपल्याला एक दिशा मिळेल, आपण भरकटणार नाही, इकडं तिकडं बघणार नाही. तर आपल्याला तलाठी द्यायचे ना, हां तर तलाट्यासाठी हे पुस्तक पाहिजे, हा सराव करायला लागेल, ही बॅच घ्यावं लागेल, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आपण बॅच लावली तलाट्याची आणि अभ्यास करतोय पोलीस भरतीचा, म्हणजे थोडंफार होतो फरक, पण जेव्हा आपण टार्गेट एकाच गोष्टीकडे करतो ना तर तेव्हा आपलं लक्ष एकाकडेच असले पाहिजे, म्हणजे आपल्याला चांगली दिशा मिळते आणि एक सोयीस्कररित्या आपण अभ्यास करू शकू. भरकटायचं नाही इकडं तिकडं की हे करू का अभ्यास, ते करू का, ते पुस्तक घेऊ का, हे पुस्तक घेऊ. पुस्तक कोणतंही जरी आणलात तरी सिलेबसनुसार जो आपला कंटेंट आहे तेवढाच अभ्यास करायचा. तात्याचा ठोकळा आहे, त्याच्यामध्ये पूर्ण भरपूर सिलेबस आहे, म्हणजे आता त्याच्यामध्ये आपला किती सिलेबस आहे हे लक्षात ठेवायचं. ते तीनशे चारशे पानाचे जे पुस्तक आपण जर दिवस रात्र ते एकच वाचत बसलो तर इतर विषयांना वेळ नाही देऊ शकणार. वेळ नाही दिला तर मग त्याच्यातले मार्क्स कसं आता म्हणजे प्रत्येक याला मिनिमम आप एक लक्षात ठेवायचं, स्ट्रॉंग पॉईंट आणि वीक पॉईंट हे दोनच विभाग करायचे आहेत आपल्याला. आणि जास्तीत जास्त स्ट्रॉंग आहे ना त्यालाच अजून स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करायचा आणि वीक आहे त्याला सरासरीमध्ये ठेवायचं. तुम्ही जर तलाठी भरती करत असाल तर तुम्ही ह्या तीन गोष्टींना लक्ष, तीन विषयांना भर द्या. एक तर जी के, दुसरा आहे मराठी आणि तिसरा आहे मॅथ रिजनिंग. याच्यामध्ये जर आपण पैकीच्या पैकी जर मार्क्स मिळवले आणि इंग्लिश विषयामध्ये जर एव्हरेज मार्क म्हणजे सरासरी मार्क्स जर मिळवले तर आपली पोस्ट कुठंच गेलेली नाही, हे लक्षात ठेवून आपण अभ्यास करायचा. तर smart study यालाच म्हणतात. जेव्हा आपण आपण काय म्हणतो, हां मला इंग्लिश जमत नाही तर आपण इंग्लिशचाच आठ दिवस अभ्यास करणार, मग मला मराठी येतं तर मराठीकडे मी बघणारच नाही, मग एक्झाम आली कीच बघणार, असं जर केलं तर मराठीसुद्धा धोका देते, इंग्लिशसुद्धा धोका देते. मग आपण जायचं कुठं, मध्ये मध्ये अटकून बसतो, ना इकडे ना तिकडे. त्यासाठी प्रत्येक विषय घेऊन चालायचं. आणि दुसरी गोष्ट, ज्या माझ्या बहिणी पोलीस भरतीची तयारी करतात तर तुम्हाला ग्राउंड आणि लेखी असे दोन पेपर असतात. तर तुम्ही काय करायचं की दोन्ही पेपरचा सोबतच अभ्यास, म्हणजे सकाळी एक टाईम तुम्ही ग्राउंड नक्की करा आणि त्याच्याबरोबर लेखी. समजा तुम्ही तुमची लेखी अगोदर झाली आणि तुम्ही त्याच्यात क्वालिफाय झालात आणि लगेच तुमच्या आठ दिवसांनी जर ग्राउंड घेतलं तर त्याच्यामध्ये डिस्क्वालिफाय झालं तर त्याला अर्थच नाही. कोणत्याही एक समजा अगोदर ग्राउंड घेतलं तुम्ही त्याच्यात क्वालिफाय झालात आणि नंतर लेखी घेतली त्याच्यात जर क्वालिफाय झाला नाही तर तुमच्या अभ्यासाला अर्थ राहणार नाही. म्हणून लक्ष ठेवायचं. जर आपण पोलीस भरती जर करत असाल तर ग्राउंड आणि लेखी दोन्ही सोबतच करायचं. जेवढं तुम्हाला वेळ शक्य होईल तेवढं तुम्ही दोन्हींना सुद्धा वेळ द्या. तुम्ही सो दोन्ही पेपर सोबत सोबत, एखाद्याचे दोन पेपर असतात एका वेळाचे, तर पहिलं हां आपण पहिला पेपर क्वालिफाय करूया नंतर दुसऱ्या पेपरचा अभ्यास करूया असं नाही करायचं. तर दोन्हीही सोबत सोबत घेऊन चलाल तेव्हा कमी अधिक प्रमाणात तुम्ही वेळ देऊ शकता. पण जेव्हा तुम्ही एकाच विषयाला वेळ देता आणि हे क्वालिफाय झाल्यानंतर आपण पुढचा अभ्यास करूया असं जर केलं तर चालणार नाही. तसंही तुम्ही जर आता पोलीस भरती करत असाल तर ग्राउंड आणि लेखी दोन्हीही तुम्हाला सोबतच केलं तरच तुम्हाला ते काहीतरी मिळवून देण्यासाठी फायदा ठरेल, तुमच्या अभ्यासाला अर्थ ठरेल. तर तुम्ही नाही आपण लेखी पेपर क्वालिफाय करूया आणि नंतर मग ग्राउंडला सुरुवात करूया, तर आपण एकदम तर हाय स्कोअर नाही मिळवू शकत. तुम्हाला एकदम तर तुम्ही पळू शकत नाही, तुम्हाला त्याचा धाप लागणार, तुम्हाला फर्स्ट दिवशी पळावंच नाही वाटणार. तर असं जेव्हा आपण हळूहळू हळू इन्क्रीज करू स्वतःला तर तेव्हा आपल्याला पहिल्या दुप तुम्ही दिवशी आठ आठशे मीटरचं एका सेकंदात किंवा एका मिनिटात किंवा तीन मिनिटामध्ये असं तुम्ही ग्राउंड करणार आहे का, नाही करू शकत. तर त्यासाठी स्वतःला हळूहळू आपल्या शरीराला सुद्धा वेळ मिळायला पाहिजे त्याच्या त्या साच्यामध्ये ढळण्यासाठी, सवय होण्यासाठी. तर आपण जेव्हा हळूहळू हळूहळू थोडंसं थोडंसं प्रयत्नांनी जेव्हा आपण वाढवू आपला टायमिंग, रनिंगचा असू द्या, लेखीचा असू द्या, कोणताही असू द्या, जेव्हा शरीराला सवय होते तेव्हा ते शरीर व्यवस्थित काम करतं. मग ते लेखीमध्ये असू द्या की ग्राउंडमध्ये असू द्या, कोणत्याही विषयामध्ये असू द्या. तर त्यासाठी स्वतःला हळूहळू वेळ द्या आणि जास्तीत जास्त सराव करण्याचा प्रयत्न करा. अभ्यास जर झाला असेल तर, अभ्यास जर झाला नसेल तर कधी म्हणजे इथं उडी मार बेंडकी उडी मारल्यासारखं नाही मारायचं. सुरुवात जर आपण आत्तापासून केली तर आता तशीच कंटिन्यू राहू द्या. एक्झाम जर आली तर तुम्ही द्या, क्वालिफाय झाला तर चांगलंच, अतिउत्तमच, नाही झाला तरी तेच अभ्यास कंटिन्युअली करायचा. म्हणजे पुढची आपल्याला एकदा एखादी एक्झाम आली तर आपण त्याच्यामध्ये सुद्धा एक्झाम देऊ शकतो. पण आपल्याला सुरुवातच आत्ता केली आहे, तर आपण लगेचच आपण पास होऊ द्या असं नाही होऊ शकत ना. आपण आहोत पहिलीमध्ये आणि दहावीचा पेपर मी दिला आणि मला पास होऊ द्या म्हणलं तर चालेल का? नाही चालणार. त्यासाठी आपण एकपासून दहापर्यंत आपल्याला हळूहळू हळूहळू ते अभ्यासक्रम समजून घ्यावा लागणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये परीक्षा देऊन क्वालिफाय व्हावं लागणार आहे. तर आपण आत्ताच जर म्हणलात की नाही मी दहावीच करणार, फर्स्ट फर्स्टमध्येच उडी मारणार, तर नाही चालत. तर त्याच्यासाठी ज्या मी माझ्याकडून चुका झाल्या ते मला समजत आहेत हळूहळू की आपण कुठं चुकलो आत्तापर्यंत, जेव्हा आपण एक्झाम करायला पाहिजे होते, द्यायला पाहिजे होते, आपलं सिलेक्शन का झालं नाही, तर ह्याची काही कारणं आहे. जेव्हा मी डीपली ॲनालिसिस करते तेव्हा मला समजते की आपण कुठं चुकलो. शक्यतो मी जेव्हा एक्झाम, आत्ता माझंच नाही तर प्रत्येकाचं असं होतं की एक्झाम आली आता पंधरा दिवसावर असेल, एक महिन्यावर असेल, तेव्हा जोरात स्टडी चालू होते म्हणजे एकदाच. तर तसं न करता आपण जेव्हा हळूहळू स्वतःला रोज थोडं थोडंसं जर अभ्यास जेव्हा करतो तेव्हा आपल्याला त्याच्यातलं नॉलेज मिळतं. तर आपण एक्झाम आली कीच तयारी करायला लागली तर आपल्याला तशी पोस्ट मिळणार नाही. किती दिवसापासून, किती वर्षापासून अनेक विद्यार्थी स्टडी करतात, तर त्यांना कुठं आता आता यश मिळते, पण ते हार्डवर्कसोबत स्मार्टवर्कसुद्धा करतात. तर हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे छोटंसं मोटिवेशन होतं मी तुमच्याशी शेअर करणार होते आणि ज्याच्यातून माझी चूक झाली त्याच्यातून मला जे थोडासा वेळ लागला, तर तसंही अजूनही मी प्रयत्न करतेच एका मिळवण्यासाठी. पण अशा कोणत्या ताई ज्या असतील ज्यांनी नुकतीच सुरुवात करतात तर त्यांना समजतच नसेल की काय करावं आणि काय नाही, तर त्यांच्यासाठी मी हे छोटे छोटे व्हिडिओ शेअर करते. तर प्रत्येक ताईपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा तर आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटसुद्धा नक्की करा. तर हे छोटंसं स्मार्ट वर्क कसं करावं आणि अभ्यास कसा करावा याविषयी मी तुम्हाला आजचा व्हिडिओ टाकला आहे. तर ह्यानंतरसुद्धा असे छान छानसे व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर अजूनसुद्धा तलाठी भरतीची पुस्तकं, अभ्यास कसा करावा, त्यानंतर बरेचसे असे व्हिडिओ चॅनलवर टाकले तर चॅनलला व्हिजिट नक्की करा आणि बघून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.